नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. तर आता रांगोळी काढून झाली आता.
काय अडचण नाही, पण आपण ह्या महिन्यातच भेटतो की आपण त्या वार्षिकच भेटतो की श्रावण महिन्यात.
चहा ठेवलाय आता. लागले स्वयंपाकाला. तर आज काय भाजीला वाटत नाही, काय सुचत नाही, त्याच्यामुळं आज करणार आहे मटकीची डाळीची भाजी, आमटी. मुलांना डब्याला पण होती आमटी न्यायला, खाते ती मुलं आमटी. तर चला आता आमटीला फोडणी देऊन घेते आणि भाजीला फोडणी दिली आता. आणि आता शिजच ठेवते. सगळं टाकलं त्या मीठ टाकून घेतलं चवीनुसार. आणि आता भाजी शिजली की मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता मुलांच्या नाश्त्यासाठी इथं मॅगी बनवणार आहे. मॅगी खातील मुलं आज. आता मस्तपैकी भाजी झाली, शिजली. आता त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि इकडं मॅगी टाकली शिजायला. दूध ठेवले आता तापायला. मुलांना सगळ्या मॅगी करून दिली. मुलं सगळी नाश्ता करायला बसले ते आता. राधाचं आवरायचं अजून, राधा आवरून बसन नाश्ता करायला. आणि इकडं चालू आहे त्या मुलांच्या बाटल्या भरायला. राधा, झालं का तुझं गन पावडर? बर बर, खा मग तो पण बस. हां, तुझं बिस्किट का? शिजली आणि इकडं पीठ मळून घेतलं होतं. आता पीठ चांगलं भिजलं तर चपात्या करून घेते आता इथं मुलांच्या डब्याच्या. आणि डब्यात झाला की डब्याच्या पुरत्या चपात्या झाल्या की डबं भरून घेते. त्या चपात्या करून झाल्या त्या आता. आणि आता सगळ्या मुलांचं डबं भरून घेते. डबं भरून झाले ते सगळ्या मुलांचं. राहिलेल्या चपात्या करून घेते आता. आता चपात्या करून झाले ते. मटकीची डाळीची आमटी केलती आणि आता सुक्कं करायचं राहिलं होतं. मुलांना आवडत नाही कांद्याची पात, त्यामुळं आता आम्हाला करायला लागलो आहे कांद्याची पात. रानातली राहिलेल्या कांद्याची पात आहे. काल त्यांनी आम्ही देवाला गेल्यावर आणून चिरून ठेवली होती. आता करून घेते.
एवढी टाक.
आणि इथं डाळ भिजत घातली मटकीची.
एवढी लागते.
चटणीची करायची. तर चला कांद्याची पात करून घेऊ. कांद्याची पात टाकली शिजायला. ह्याच्यावर शिजली की मग ह्याच्यात थोडं थोडं मोठंसं कूट टाकायचं, थोडं मोठं. आणि आज आहे मंगळवार, आजीचा उपवास असतो, तर आजीसाठी इथं भगरीची धपाटी करायला चालू आहे ती. इथं धपाटी केली आजीसाठी.
यात मोड लाग उलटताना.
असं दे, काय होतं त्याला?
असं मोडूनच खायचं.
मग काय तोंडात बारीक घास करून खायचं.
बगर बगरीचं धपाट केलं. आईला शाबू काय चालत नाही.
मग काय.
बगरीचं धपाट केलं.
आता सगळा स्वयंपाक झाला आणि आता आम्ही जेवण करायला बसायला लागलोय सगळेजण.
धरा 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 घेतलं ह्यो काढ ते गेलं.
आजी कसं झालंय सांगा खाऊन बर.
बुडवून ते थोडा वाटेल त्याला बुडव बुडवून बुडवून खा. काय कशा बरं खाते?
नुसतं
बरं खा खा खा.
मोडलं का नाही बघा आजीने, तुम्ही म्हणला मोडलं, आजीने दोनच भाग केलं या काय आता.
खा.
कसं झालंय?
ते चांगलं झालं.
चांगलं झालंय का?
घे.
जेवण झालं आता आणि भांडी सगळी भरून बाहेर भांडी घासायला नेली आणि आता घर झाडून घेते. भांडी घासून मग फरशी पुसून घेते. चला आता घर झाडून घेऊया सगळी. तर भांडी घासून झाली ती आता आणि आता ते फरशी पुसून घेतली आणि आता घरची कामं सगळी झाली, भांडी झाली, कपडे झाले आणि आता निघालो आहे माळावर. आज ककडीच्या बोळातलं गवत काढायचं आहे. भरपूर चगळ आलं आहे ककडीमध्ये, ते काढून घ्यायचं आहे. आता आले माळावर आणि हे आपली ककडी, ककडीच्या बुडात भरपूर गवत आले. हे भरपूर गवत हे साईडचं असं काढून टाकायचं आहे. त्या दिवशी काल परवा दिवशी 5 वत झाले ते तिकडलं आणि आता खालचा तुकडा आज होईन. तर चला काढून घेऊया. आज आम्ही तिघीजणी आहे, आत्या, वर्षा आणि मी.
चला तर मग सुरुवात करूया काढायला. तर आता एका तुकड्यातलं आपलं गवत काढून झाले सगळं. भरपूर गवत होतं बोळामधलं, सगळं साफ करून टाकलं आता. आणि आता पाणी पिऊन घेऊ सावलीला बसून, मग दुसऱ्या पातीला दुसऱ्या तुकड्या सुरुवात करूया. तर आता वाजले त्या 4:30 आणि वरच्या तुकड्यातलं आपलं 9 भोत झाले ते, 10 राहिले ते. आता 10 भोत राहिलेलं उद्याच्याला घ्यायचं. आणि आता बास केलं काढायचं, घरी जाणार आहेत आम्ही. जेवायला काय सुट्टी केलीच नव्हती, डायरेक्ट सुट्टीच केली. आता घरी जाऊन जेवण करायचं, घरची कामं बघायची. तर आता संध्याकाळीची वेळ झाली, 5:30 वाजून गेले ते. आणि आता गुरांना वैरण, खालचा ऊस काय आणला नाही आज. आज इथलंच गिनीगोल तोडायचं सगळ्या गुरांना. चला मग आता गिनीगोल तोडून घेऊया. गिनीगोल काढून झाले, आता गुरांना नेऊन टाकते. आता गुरं पान धावून घ्यायला लागली, गाईला नेऊन पान धावून बांधलं, आता म्हशीला आणलंय पान धावायला. शेळ्यांना वैरण आणून टाकली आता. दिवस मावळून गेला, 6:30 वाजले ते आणि 4 वाजता पाण्याची लाईट आलती. आणि इकडं आपण ककडीवर पाणी लावले, आता औषध सोडून घ्यायचे ककडीला आणि टमाट्याला पाटीवरल्या पंपाने फवारून घ्यायचे. तर चला औषध सोडायला सुरुवात करू आणि इकडं फवारून घेते ना ह्यानी, मी औषध सोडून घेते तोपर्यंत. आता गुरं आणली, धार काढली गाईची, पाणी दावलं गुरांना आता आणि वैरण पण टाकले आता मुरघासाची सगळ्या गुरांना. आणि आता चला आता घरातली कामं बघूया, स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. तर आता बाहेरची कामं आवरून झाली आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायला लागलोय. चपात्या करून झाल्या आणि इथं वांग्याची भाजी टाकली शिजायला, वांग्याची भाजी शिजते.